आज 300 होतील पूर्ण.
शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. लाईट लावायचं. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा.
नेहमी बाहेरच येतो.
आणि हे बघा, आता तिन्ही संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता 6, 6:15 वाजत आलेले आहेत. देवापुढे दिवा लावला आहे आत्ता.
खिसा.
तुमचं ते गाऊनचा खिसा बाहेरच येतोय.
चल जाऊ.
हे बघा, आता मी देवापुढे दिवा लावलाय. गजानन महाराजांच्या समोर सुद्धा दिवा.
चल रसिकाकडे चालत चल.
आता आम्ही रसिकाकडे चाललोय, मुलीकडे चाललोय, कारण का विरांश दुपारी पुन्हा तापला होता ना, तर आता बघायला चालले पुन्हा मी.
रसिकाकडे चल चालत.
यायचं का तुम्हाला? यायचं का विरांशला बघायला? यायचं का विरांशला बघायला?
हा?
यायचं का विरांशला बघायला?
नको नको.
बघा, आता नाही ते वेळेस म्हणतात त्या की येते येते, चल पै पै येते. इथून इथून हेमाताईंकडे पै चालल्या होत्या
कुमठ्याला पण जाऊन आली ती.
कुमठ्याला.
चालवणार नाही मला.
चला, हे पण हो मग काय, आता हे पण येतो म्हटलं तर आम्ही दोघं जाऊन येतो.
काल नाही का म्हणले आता कुमठा लांब आहे, नाही तर मी जायचे चालत.
तिकडं तर माझ्या लेकीचं धीर आहेच आहे अजून ॲडमिट. तिकडं कधी बघू, जमलं तर जाऊन येऊ, नाही तर खरं आता त्याला कमी झालं त्याचं रॅशेस, म्हणजे जे आग होत होती ती कमी झाली. त्याला आता नॉर्मलमध्येच आलेला आहे. पण डॉक्टर कसं आज एक दिवस ठेवणार आहे. त्यांचं बिल वाढवायचं पण बघतात डॉक्टर लोक. आणि मुलगी पण म्हटली नको मम्मी, उगीच रिस्क कशाला घ्यायची, ज्यावेळेस डॉक्टर म्हणते त्यावेळेसच घेऊन जाऊ आम्ही घरी त्याला.
कुठे चालली तू?
रसिकाकडे पिल्लूला बघायला. विरांश, विरांश छोट्या नाही का, तो आजारी नाही का, त्याला ताप आलेला आहे.
हा,
आमच्या सासूबाईंना वाटतं कुठं घेऊन जाते काय त्यांना मी.
जा तू.
चला जाऊन येते मी. पुन्हा आल्यानंतर पुन्हा मला स्वयंपाक करायचा आहे. डबे बाटल्या काढून ठेवते. वारं तर इतकं भूतासारखं सुटलेलं आहे, खूप वारं सुटले बाहेर.
हो, कटिंग कशी करायची माहिती आहे का?
चला, कशी करायची कट, कशी करायची?
अशी हे एवढी ठेवायची केस, चांगली दिसतात.
दोघं चालले का?
तुम्ही तर म्हणले केस आता कापायचे नाहीत.
अरे पण ते वेळ बरोबर दिसणार रे. हे बघ, एवढे केस ठेवायचे.
हां, मग ते तर तेवढंच एक ते कधीच आहे.
हे बघ, हे कानावर झुपका.
हां हां, ते काना
दोघं चालले का?
मग मी सकाळचं कुठं कामावर, मी नाही नारायणगावला जाऊन आलोय.
मग काय. चला चला, आता आम्ही निघालो दोघं पण विरांशकडे.
हे बघा, आता मी रसिकाकडे जाऊन आले, पिरांशकडे, पिल्लूकडे. आणि आमच्या सासूबाई मला विचारतात जाऊन आली का वसूकडे. वसू म्हणजे माझी जाऊबाई. आमच्या सासूबाईंचं डोकं कुठे चालेल काय सांगता येत नाही.
नाही का?
मग काय
डॉक्टरांना सांगायचं आपण
मग काय त्यांची बडबड, मी आली की त्यांची बडबड चालू झाली बघा.
अशक्त होऊन जाईल अगदी.
मग काय हे असंच असतं म्हातारपणी म्हणा. आता स्वयंपाक बघते आज, मला पण मी तेच म्हणते यांना खिचडी करेन नाही तर काहीतरी मसाले भात असं करेन.
जणू दिसते.
कंटाळा आलाय सारखं रोज भाजी पोळी भाजी पोळी भात आमटी सगळं संध्याकाळी सात संगीत करणं असं फारच कंटाळा आलाय. बघू आता हे आले की विचारते. मी पुढे निघून आले, त्यांचं काहीतरी ऑनलाईन काहीतरी काम होतं ते मुलीकडनं करून घेत होते म्हणून मी आले पुढे. आता ते येतील मागून, त्यांना 7:15 झालेले आहेत म्हणून मी त्यांना म्हणलं मी जाते पुढे. आता स्वयंपाकाचं बघते. आता त्यांना फोन करून विचारते की मसाले भात किंवा खिचडी चालेल का. हे बघा मित्रमैत्रिणींनो, आता मी करते आहे खिचडी म्हणा, मसाले भात. मसाले भात म्हणले तरी चालेल, कारण का कांदा टमॅटो मी घालणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा चांगलंच तापलेलं आहे तेल. कांदा पहिला टाकून परतून घेते. कढीपत्ता टाकलाय, कांदा टाकलेला आहे. जास्तच तापलं होतं ना तेल. हे बघा तांदूळ घेतलेले, तांदूळ धुवून घेते, पाणी घालून ठेवले त्याच्यामध्ये. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे भात अगदी मऊसूत होते.
बाजूचं काय आहे?
काय हो?
बाजूचं डबा आहे.
नाही नाही, पाजू काय म्हणली, सकाळची पोळ्या भाजी राहिलेली आहे, आता ती पण असंच भात करते. हा हो ना, पोटच बिघडलंय.
त्याच्यामध्ये बाजूची.
हा द्या बाई पोळी, मग काय.
हे बघा, मी अशा प्रकारे भात टाकलेला आहे, मसाले भात. मसाले भात करून खिचडी. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते थोडं अजून. हे बघा, मसाले भात टाकलेला आहे मी आता. कांदा, टमॅटो आणि बटाटा हे सगळं टाकलं आहे त्यामध्ये. आमच्यात जास्त तिखट नाही चालत, सपक्कच मीडियम टाकलेलं आहे. सासूबाई TV बघत बसल्यात, TV चालू आहे. चष्मा लूज झालेला आहे, त्याच्यामुळे सारखं खाली येतो. आणि सासूबाई TV बघत बघा. भाताबरोबर खाण्यासाठी पापड, ह्यांना पापड कंपल्सरी लागतोच आणि तूप पण संपलेलं आहे. तर हे म्हणले मी आणून देतो, त्यासाठी ते खाली गेलेत दुकानामध्ये आणि आणून देतो म्हणले, तोपर्यंत होईल मसाले भात. कारण का ते गरम गरम भातावर आमच्या सासूबाईंना तर लागतंच आहे तूप. आपण ॲडजस्ट करू पण त्यांना तूप हे लागतं. ते पहिल्यापासून तूप म्हणजे पहिल्यापासून तूप त्यांना प्रिय आहे. इकडे बसलेली आहे, झाकण पडायची वाट बघते आणि हे पण यायची वाट बघायला लागले. झाकण पडले की सासूबाईंना वाढेन मी आता पहिल्यांदा, मग आम्ही नंतरनं बसू. कारण का त्यांना द्यायची असते बीपीची गोळी आणि त्यांचा टायमिंग असतो 8, 7:45, 8ला मी वाढतच असते सर्रास त्यांना. त्यांना उशीर करत नाही. आमचा 8:30चा टायमिंग असतो जेवायचा. तर या तुम्ही पण मसाले भात खायला. तर भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.